ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टाळ्यांच्या गजरामध्ये ही ज्योत प्रज्वलित करूयात. ही ज्योत आहे विकासाची, ही ज्योत आहे उन्नतीची, ही ज्योत आहे समृद्धीची.
टेंभुर्णी तालुका माढा येथे बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी माढा तालुक्याच्या राजकारणाला आणखी एक कलाटणी देणारी घडामोड पाहावयास मिळाली. टेंभुर्णी आणि परिसरात मोठा दबदबा असलेले राजकीय वलय असलेले रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज भैया देशमुख यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश पार पडलाय. या पक्षाचे अध्यक्ष आमदार Jayant Patil यांच्या हस्ते पक्षाचा पंचा गळ्यात घालून रावसाहेब देशमुख व Suraj Deshmukh यांचे पक्षात स्वागत करण्यात आलं. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे या भागाचे नेते संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व्यापार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, आप्पासाहेब जगदाळे, बाबूराव गायकवाड, शिवसेना ठाकरे गटाचे धनंजय डिकोळे, ॲडव्होकेट गणेश पाटील, काँग्रेसचे दादासाहेब साठे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, भारत नाना पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी तसेच माढा तालुक्यातील महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, प्रमुख त्याचबरोबर समर्थक प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून आलं. बोलताना पहा काय म्हणाले.
आदरणीय Jayant Patil साहेब, आदरणीय मोठे दादा, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी आप्पासाहेब जगदाळे, ज्यांनी आजचा कार्यक्रम आयोजित केला ते माझे सहकारी रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज भैया देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले माढा पंढरपूर मधील सर्वच नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले माढा तालुक्यातील सर्व तरुण मंडळी, सुरुवातीला आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. पब्लिक म्हणते तोफा उडवायचं बंद करा.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माढा तालुक्यातील जनता, सुरुवातीला आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय मोठेदादांच्या वतीनं, आदरणीय Jayant Patil साहेबांच्या वतीनं, मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं जी डेअरिंग माढा तालुक्यातील जनतेने दाखवलं आणि मला असं काही छप्पर फाडके मतदान केलं तुम्ही आणि लीड दिलं 50,000चं, त्याबद्दल या सर्वांच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांचे सुरुवातीला आभार मानतो. मागं पक्षाचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं होतं आणि पुन्हा आज सांगतो, कारण का आज संख्या मोठी आहे आणि माढा तालुक्यात आणि पंढरपूर तालुक्यात आणि माळशिरस तालुक्यात Madha Vidhansabha मतदारसंघामध्ये गावोगावी हा निरोप गेला पाहिजे की तुम्ही जी डेअरिंग केलेली आहे सगळ्यांनी, आता माझी जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही डेअरिंगने माझ्या मागे उभं राहिला त्याच डेअरिंगनं तुमच्या मागे उभं राहायचं आणि तुमच्या केसाला धक्का लागणार नाही ह्याची जबाबदारी मी आदरणीय पवार साहेबांच्या, आदरणीय विजयदादांच्या, Jayant Patil साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेऊन टाकलेले. त्यामुळे चिंता करू नका तुम्ही सगळेजण. मी मागेही बोललोय आणि आजही बोलतो, 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. जोपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या विचाराचे सर्वच्या सर्व आमदार या जिल्ह्यात निवडून येत नाहीत तोपर्यंत विश्रांती घ्यायची नाही. आता मी आणि प्रणितीताई दोघंच आहे, त्यामुळं पूर्ण वेळ फक्त जनतेसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी आहे. जेव्हा खाली टीम होईल तेव्हा लोड कमी झाला चालतोय, परंतु आत्ता काय त्रास द्यायचा आहे तुम्हाला सगळ्यांना तो बिनधास्तपणाने द्या, मी तुमच्यासाठी हजर आहे. कधी हक्काने मला कामं सांगा, ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या पाठीशी मी खंबीरपणाने उभा राहीन एवढी ग्वाही देतो. आपल्याला सगळ्यांना आदरणीय Jayant Patil साहेबांचे विचार ऐकायचे, त्यामुळे अधिक वेळ घेणार नाही. आज अनेक लोकांनी प्रवेश केले या ठिकाणी. तसं बघायला गेलं रावसाहेब नाना माझा जुना दोस्त, आणि त्यांनी इलेक्शनमध्ये उघड उघड नाही फिरला तर आतनं बरंच काम केलं माझं, चांगली जुळवणूक करून दिली. पण व्यासपीठावर बसलेले माढा तालुक्यातल्या जनतेने, जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा अगदी मनापासून काम केलं. आणि जेव्हा एक टीम असते, ती टीम असल्याशिवाय कुठला विजय होऊ शकत नाही. आणि याचं सगळं श्रेय स्टेजवर बसलेल्या माढा तालुक्यातील नेते मंडळीचं आणि तालुक्यातील पवार साहेबांना, विजयदादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचं आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार मानतो. अधिक काय बोलत नाही.